Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त एकदम स्वादिष्ट एकदम चविष्ट असं कढी पकोडा कढी भजी कसे करायचे ते पाहणार आहे. तुम्हाला भाजीला काय करावं सुचत नसेल तर असं तुम्ही कढी पकोडा कढी भजी बनवू शकता. हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर एक नंबर असं चवीला लागते बघा. एकदम मस्त झालेले आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती छान असं ही बनवलेलं आहे आणि मस्त झटपट असे बनतं आणि छान चवीला लागतं बघा. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा, छान होतात बघा. एकदम मस्त असे झालेले आहेत बघा. एकदम छान असं झटपट कढी पकोडा कढी भजे एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहे आणि झटपट एकदम स्वादिष्ट चविष्ट असं हे बनतं बघा. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ते बघा, सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरवी मिरची, इथे पाव चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आता थोडंसं जाडसरच असं वाटण बनवून घ्यायचं आहे. मिरची तिखट आहे त्यामुळे पाच ते सहा घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची घ्या. आता आपण सुरुवातीला भजी बनवून घेणार आहे पकोडे. त्यासाठी इथे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथे बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडेसे पाव चमचा इथे हातावर इथे चोळून घातलेला आहे, हातावर चोळून. आणि यामध्ये जे आपण वाटण बनवलेले आहे त्यातलं थोडंसं वाटण घालायचं आहे, छान चव लागते बघा. थोडं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून हे असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. भजीचं पकोड्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी घालून आपल्याला तुम्हाला जसं घट्ट पातळ बनवायचं तसं तुम्ही भजीला जसं बनवता तसं याचं बॅटर बनवून घ्या. मी थोडंसं पातळ बनवते.
हे बघा, छान असं याच्यातल्या गुटळ्या मोडून आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी याला छान असं मिक्स करून बघा बॅटर बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं घट्ट बनवून घ्या याच्यापेक्षा. आता इथे बघा हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे या पद्धतीने. आता आपण पकोडे भजी बनवून घेऊया या पद्धतीने. इथे बघा बॅटर तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि मिक्स करून घ्या. ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं तर नाही घातला तरी पण चालेल. आता इथे बघा भजी बनवण्यासाठी पकोडे बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. ही भजी आपली छोटी छोटीच बनवणार आहे.
बघा आपलं तेल थोडंसं गरम झालं का बघूया. तेल आपलं परफेक्ट असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत आणि ही भजी गोलच सोडायची, अशी छोटी छोटी सोडायची. आपली ही भजी कढीमध्ये घातली की कढीमध्ये छान अशी फुलतात, मोठी होतात, त्यामुळे छोटी छोटीच बनवून घ्यायची. जेवढी तेलामध्ये बसतात तेवढी मी यामध्ये घालून घेते. तेलामध्ये जेवढी बसतील तेवढी मी घातलेली आहेत. आता ही खालच्या साईडने थोडीशी तळली की आपण याला पलटी करून दुसऱ्या साईडने तळून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी पलटी करून दोन्ही साईडने याला तळून घेते. बघा या पद्धतीने सगळी भजी आपण खालच्या साईडने अशी थोडीशी आपली तळलेली आहेत. आता दोन्ही साईडने छान अशी मी याला हलक्याशा गोल्डन कलरवर कलरवर तळून घेणार आहे. इथे बघा भजी आपली छान तळलेली आहेत, कलर छान आलेला आहे. मी काढून घेते. बघा या पद्धतीने छान अशी भजी आपली तळलेली आहेत बघा. आणि राहिलेली पण मी घालून घेते यामध्ये, बघू शकताय राहिलेली पण मी घालून घेते बघा. स राहिलेली सगळी भजी मी यामध्ये घालून घेतलेली आहेत, राहिलेले पकोडे बनवून घेतलेले आहेत बघा. आता ही पण छान असे तळून घेणार आहेत. छान असा याला पण कलर छान आलेला आहे. आता मी तेलातून बाहेर काढते बघा. या पद्धतीने भजी आपली तयार झालेली आहेत बघा. आता आपण कढी बनवणार आहे आणि कढी बनवण्यासाठी इथे बघा मी दही घेतलेलं आहे. आता मोठ्या दोन वाट्या मी दही घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी कढी बनवायची असेल तेवढं तुम्ही दही घ्या. ही घरीच बनवलेलं दही आहे, छान असं घट्टसर एकदम. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. अंदाजे एक ग्लास मी आता पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन घालणार आहे. बघा यामध्ये आपण पकोडे भजी घालणारच आहे, त्या अंदाजने स बेसन घालायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे छान असं रवीने हलवून याचं ताक बनवून घेणार आहे. याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याचं छान असं ताक बनवून घ्यायचं. या पद्धतीने बघा मी ताक बनवून घेतलेला आहे. अजून एक मी ग्लासवरून नंतर पाणी घातलं होतं आणि छान असं घट्टसर ताक बनलेलं आहे. आता आपण कढी बनवणार आहे. त्याच कढईमध्ये आपण कढी बनवणार आहे. त्यामध्ये एक पळी तेल मी ठेवलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्येच अर्धा चमचा मी जिरे घालून घेते. जिरे पण छान असे बघा फुललेले आहेत, तडतडलेले आहेत. आता यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. कढी बनवणार आहे त्यामुळे कढीपत्ता जरूर घाला, छान चव लागते. इथे बघा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता पण एक मिनटं छान असा परतलेला आहे. त्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे, मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे घालून ते सगळं वाटण मी इथे घालते आणि वाटण आपल्याला छान असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय दोन ते तीन मिनटं वाटण या पद्धतीने परतून घेतलेलं आहे. चांगलं वाटण परतलेलं आहे. त्यामध्ये बघा इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हळद पण घालून यामध्ये एक मिनटं परतून घ्यायची आहे. इथे बघा हळद पण परतून घ्यायची या पद्धतीने आणि त्यामध्ये कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर अशी घातली की छान चव लागते. बघा भरपूर अशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आता कोथिंबीर पण परतलेली आहे. त्यामध्ये आता आपण जे ताक बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आणि याला सतत हलवत आपल्याला उकळी काढून घ्यायची. अजिबात कढी फुटत नाही, उकळी आली तरी सतत हलवायचं. आणि जर वाटली फुटते, फुटल्यासारखी जरी दिसली तर त्यामध्ये बेसन घातलेलं असतं, त्यामुळे कढी आपली मिळून येते. त्यामुळे याला छान असं उकळी काढून घ्यायची आहे. याला बघा छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. सतत हलवत याला उकळी काढायची म्हणजे आपली कढी अजिबात फुटत नाही. बघा या पद्धतीने आता गॅसची फ्लेम मी मंद केलेली आहे आणि पाच मिनिट आपल्याला मंद आचेवर लो फ्लेमवर ही छान अशी उकळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जे बेसन घातलेलं आहे ते छान असं शिजलं जातं आणि कढी चवीला पण छान लागते. इथे बघू शकताय पाच मिनिटे ही छान अशी कढी आपण शिजवून घेतलेली आहे, छान तयार झालेली आहे, बघू शकताय. अशी पाच मिनिटं उकळून घ्यायची, चवीला छान लागते बघा. आता कढी आपली तयार झालेली आहे, पाच मिनिटं उकळलेली आहे छान अशी, बघू शकताय तुम्ही. बेसन पण छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे भजी बनवलेले आहेत पकोडे ते घालून घ्यायचे आहेत बघा. इथे कढी उकळल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आणि जे पकोडे भजी आपण बनवलेले आहेत ते सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद करून भजी यामध्ये घालायचं आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच मिनटं असंच गॅस बंद करून याला झाकून ठेवायचं. म्हणजे या कढीमध्ये ही भजी छान अशी मुरतात बघा, छान अशी छान भिजली जातात, अशी मुरतात छान अशी बघा. पाच मिनिटानंतर बघा इथे आपली भजी छान अशी डबल झालेली आहे, ब-, बघू शकताय तुम्ही, छान होतात बघा. यामध्ये कढी छान अशी आतपर्यंत मुरली जाते आणि ही चवीला एकदम मस्त अशी लागतात बघा. कढी पण छान लागते. याच्याबरोबर ही तुम्ही, अ, कढी भजी किंवा कढी पकोडा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. जर तुम्हाला भाजीला काय करावं सुचत नसेल तर अशी तुम्ही कढी भजी किंवा कढी पकोडा असं बनवू शकता बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असे हे आपलं बनलेलं आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा. मी सर्व करते बघा, मस्त असं आपला कढी पकोडा कढी भजी झालेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा, एकदम स्वादिष्ट चविष्ट असे हे बनतात. आणि कमेंटमध्ये तो जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की कढी पकोडा कढी भजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.